नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
राज्यात पुढील 10 दिवस थंडीचा मुक्काम असण्याची शक्यता. चक्रीवादळ आणि कमी दाबाच्या पट्ट्याचा जोर ओसरलेला असतानाच राज्यात आता मोठ्या विश्रांतीनंतर गेलेली थंडी पुन्हा एकदा जोर धरताना दिसत आहे. मागील 2 आठवड्यांपासून राज्यावर पावसाचं सावट पाहायला मिळालं. किंबहुना काही भागांना या अवकाळी पावसानं झोडपलं. पण आता मात्र पावसानं राज्याकडे पाठ फिरवली असून बहुतांश जिल्ह्यांमध्ये थंडीचा कडाका पुन्हा वाढण्यास सुरुवात झाली. पश्चिमेकडून वाहणाऱ्या वाऱ्यांचा वेग वाढल्यामुळं आणि उत्तर भारतातील पर्वतीय राज्यांमध्ये शीतलहरीचा प्रभाव वाढल्यामुळं राज्यातही तापमानात घट होण्यास सुरुवात झाली आहे. उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये तापमान पुन्हा एकदा 10 अंशाहून कमी असल्याचं लक्षात येत आहे. तर किनारपट्टी क्षेत्र असणाऱ्या कोकणापासून मुंबईपर्यंत सुद्धा तापमानात घट नोंदवण्यात आली आहे. हवामानाची ही स्थिती पुढील 24 ते 48 तास कायम राहिल्यास निरभ्र आकाश आणि तापमानातील घट पाहता थंडीचा कडाका आणखी वाढणार असल्याचा इशारा हवामान विभागानं दिलाय. महाराष्ट्रात पुन्हा पुढील 10 दिवस थंडीचा मुक्काम कायम राहणार असल्याची प्राथमिक शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तिथं नाशिकमध्ये एका दिवसात तापमानात 4 अंशांनी घट होत आकडा थेट 12 अंशांवर पोहोचल्यामुळे नागरिकांना पुन्हा हुडहुडी भरलेली आहे.